नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एस डी गोट फार्मवर. तर बरेच जण विचारत होते की शेळ्यांसाठी गव्हाणीवर व्हिडिओ बनवा, तर आज आपण गव्हाणीवरच व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, तुम्हाला जर शेळ्यांसाठी गव्हाण बनवायची असेल ती ती ड्रमचीच बनवावी, जेणेकरून ती लवकर खराबही होणार नाही आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व खुराक, चारा आणि सुबाबळाचा पाला वगैरे जे आहे तुम्ही आणशाल ते त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकता येईल आणि शेळ्यांना व्यवस्थित खाता येईल. पत्र्याची गव्हाण जर तुम्ही बनवली ती लवकर खराब होईल व लवकर गंजेल, जेणेकरून आपलं गव्हाण बनवल्याचा काही फायदा नाही होणार. ही गव्हाण बरेच काळ टिकते. मित्रांनो, ही गव्हाण आपण याची या गव्हाणीची उंची दोन फूट आहे व लांबी दोन फूट आणि रुंदी आप लांबी तीन फूट आणि रुंदी दोन फूट आहे. तर पाहू शकता अशी गव्हाण बनवलेली आहे. या या गव्हाणीसाठी खर्च एका गव्हाणीसाठी तेराशे ते चौदाशे रुपये येतो. जर आपल्या वेल्डर ओळखीचा असेल तर कमी खर्च येऊ शकतो. जर आपण डायरेक्ट बनवाय दिली तर खर्च जास्त वाढेल, जेणेकरून साहित्य वगैरे आपलं द्यावे, जेणेकरून आपले दोन पैसे वाचतील. पाहू शकता आपण ही घरच्या घरी तयार केलेली आहे. पाहू शकता आपण ही कशी बनवलेली आहे गव्हाण. शेळ्यांना यामध्ये व्यवस्थित चारा खाता येतो व चारा वाया जात नाही. पाहू शकता पावसाळ्यामध्ये या गव्हाणीचा उपयोग होतो. पाहू शकता जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये उपयोग होतो, जेणेकरून खाली चारा सांडत नाही व त्यातून शेळ्यांना व्यवस्थित खाता येतो. पाहू शकता जर तुम्ही जास्त गव्हाणी बनवेल, एकाच वेळी जास्त गव्हाणी बनवशाल तर तुमचा खर्च जास्त वाचेल. पाहू शकता अशा गव्हाणी आपण बनवलेल्या आहेत. शेळ्यांना गव्हाणी मध्ये चारा टाकावा, जेणेकरून तुमचा चारा वाया जाणार नाही. पाहू शकता शेळ्यांना अशा प्रकारे गव्हाणी बनवू शकता. धन्यवाद.